आज आपण बटरस्कॉच फ्लेवरचा केक स्पॉन्ज कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी जाळीदार आणि घरच्या साहित्यामध्येच बनणारा हा cake खूप मस्त, खूप टेस्टी लागतो. चला तर मग आपण recipe ला सुरुवात करूया. इथे मी एका भांड्यामध्ये किंवा बाउलमध्ये आपल्याला एक वाटी मैदा घ्यायचा आहे. त्याच वाटीने आपल्याला अर्ध वाटी मिल्क पावडर घालायचं आहे. त्याच वाटीने परत एकदा आपल्याला अर्ध वाटी पिठी साखर घालायचं आहे. जे रेग्युलर आपलं साखर असतं ते मिक्सरमधून बारीक करून अर्ध वाटी आपल्याला घालायचं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा आपल्याला बेकिंग सोडा, खायचा सोडा घालायचा आहे. आता इथे आपण बटरस्कॉच फ्लेवरचा इसेन्स वापरलेला आहे, तो आपल्याला अर्धा चमचा घालायचा आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा बटरस्कॉच फ्लेवरचा इसेन्स वापरू शकता. आता इथे आपल्याला अर्ध वाटी तूप घालायचं आहे. तूप ज्यावेळी तुम्ही वाटीने मोजता त्यावेळी तुम्हाला अशाच पद्धतीने लिक्विड फॉर्ममध्येच तूप हवा आहे आणि अर्ध वाटी आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व मिक्सचर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आधी आपण अर्ध वाटीच दूध घातलेलं आहे, परत आता आपल्याला अर्ध वाटी दूध घालायचं आहे. म्हणजे आपल्याला एकूण एक वाटी दूध वापरायचं आहे, पण लगेच लगेच न वापरता थोड्या थोड्या वेळाने आपण अर्धा अर्ध वाटी दूध घालायचं आहे. एकूण एक वाटी दूध लागलेलं आहे. आता सर्व मिक्सचर व्यवस्थित चांगल्या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व मिक्सचर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट झालेली आहे. अशा प्रमाणात तुम्ही cake जर बनवला तर तुमचे केकचं स्पॉन्ज खूप छान, खूप टेस्टी लागेल. तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, अगदी परफेक्ट बॅटर तयार झालेला आहे.
आता इथे एका टीनमध्ये किंवा तुम्ही ज्या भांड्यामध्ये cake बनवणार आहे त्या भांड्याला थोडं तूप किंवा तेल लावून मैद्याने किंवा गव्हाच्या पिठाने अशा प्रकारे टीन तयार करून घ्यायचं आहे आणि आपलं बॅटर त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे, ओतून घ्यायचं आहे. आता त्याला थोडं टॅप करून घ्यायचं आहे, आपला केकचा सरफेस व्यवस्थित होईल. आता इथे मी गॅसवरतीच आधी 2 मिनिटासाठी प्रीहीट करून घेतलेला आहे. आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच cake तयार करण्यासाठी ठेवायचं आहे आणि आता आपलं केकचं भांडं त्याच्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. साधारण 15 ते 20 मिनिटासाठी हा cake तुम्ही बेक करू शकता. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपला cake तयार झालेला आहे. जर तुमचा 15 ते 20 मिनिटात नाही बनला तर तुम्ही गॅस न बंद करता तशाच पद्धतीने 5 मिनिटासाठी परत एकदा तुम्ही cake ठेवू शकता. अशा पद्धतीने आपण cake परफेक्ट तयार झालेला आहे का ते चाकूने चेक करूयात. चाकूसुद्धा आपला सहजपणे केकमध्ये जात आहे. आपलं cake तयार झालेलं आहे. मी इथे cake थंड झाल्यानंतरच डीमोल्ड करून घेतलेला आहे. आता आपण त्याला कट करून घेऊयात. खूप स्पॉन्जी झालेला आहे cake. कट करतानाच तुम्हाला कळून जाईल की cake किती स्पॉन्जी झालेला आहे. अगदी परफेक्ट आणि जाळीदार cake बनलेला आहे. ही recipe तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. खालच्या साईडने सुद्धा त्याला छान असा रंग आलेला आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.